जळगाव महानगरपालिका सेवानिवृत्ती कर्मचारी संघातर्फे आज दिनांक 1 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता जळगाव महानगरपालिकेसमोर निदर्शने करण्यात आली. सातवा वेतन आयोगाच्या फरकासाठी ही निदर्शनं करण्यात आली असून याबाबतची अधिक माहिती अशी की जळगाव महानगरपालिकेच्या जवळपास 2400 कर्मचाऱ्यांच्या सातवा वेतन आयोगाचा फरक हा अद्यापही मिळाला नसून प्रशासनाकडे वारंवार लेखी निवेदनं देण्यात आली, मात्र प्रशासनाने कुठल्याही प्रकारची गंभीर दखल घेतली नसून वारंवार प्रशासनातर्फे कर्मचाऱ्यांना आश्वासनं देण्यात येत असून आज मनपा सेवानिवृत्त कर्मचारी संघातर्फे प्रशासनाच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करत निदर्शनं करण्यात आली. जळगाव महानगरपालिकेसमोर जळगाव मनपा सेवानिवृत्त कर्मचारी संघातर्फे हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाप्रसंगी मनपा कर्मचारी सेवानिवृत्त कर्मचारी संघाचे जिल्हाध्यक्ष अनिल नाटेकर, मनपा कर्मचारी संघाचे पदाधिकारी चंद्रकांत पंधारे यांच्यासह मनपा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
आंदोलन आहे.
नमस्कार, आम्ही सेवानिवृत्त कर्मचारी संघातर्फे मी बोलू इच्छितो की आमच्या ज्या सातव्या वेतन फरकाच्या मागण्या आहेत, गेल्या वर्षभरापासून आम्ही प्रशासनाकडे याबाबत पाठपुरावा करीत आहोत. अर्ज, फाटे, निवेदन, प्रत्यक्ष भेटी, चर्चा इतकं करूनही प्रशासन त्याची दखल घेत नाही. शेवटी आम्ही परवा त्यांना एक नोटीस दिली साधी की आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही असेच हे आंदोलन कायम सोडू ठेवू. तर काल महापौर मॅडम येऊन गेल्यात, ते म्हणे मी आयुक्तांशी चर्चा करते याबाबत. तर आमच्या अशा मागण्या की सातव्याचा फरक आम्हाला व्याजासह मिळावा. इतर महानगरपालिकेत, राज्यात सगळ्या नगरपालिका हा मिळालेला आहे फरक. आणि शेवटी एक रजेचे पैसे, आम्ही अर्जित रजेचे पैसे मिळावे आम्हाला. उपादान आमचं प्रलंबित आहे बऱ्याच दिवसापासून. काही लोकांना सहाव्याचा फरक मिळालेला नाही, उपादानाचा, अर्जित रजेचा फरक मिळालेला नाही. ते आमची ही मागणी आहे की आमचा फरक जो आहे ताबडतोब दिवाळीच्या आधी कर्मचाऱ्यांच्या हाती पडावा. कारण बरेचसे कर्मचारी जे आहे रिटायर झालेले ते देवाघरी निघून गेलेत आणि जे आहेत ते बिचारा जिवंतपणी मरणाच्या यात्रा सोसत आहेत, तरी त्यांना पैसा अजून मिळाले नाही. त्यांना औषधाला पैसा लागतो, शिक्षणाला पैसा लागतो. त्या सर्व ज्या मागण्या आमच्या गरजेच्या आहेत या अजून आमच्या मिळाल्या नाही. जोपर्यंत आमच्या या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन असंच सुरू राहील.
किती कर्मचारी टोटल?
आम्ही सगळे नाही,
2400 कर्मचारी आहे टोटल.
नाही, फक्त रिटायर्ड.
रिटायर्ड.
एक बोला.
2400 कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत, त्यांच्या या प्रमुख मागण्या आहेत.
अच्छा, नाव सांगा आपलं.
माझं नाव अनिल नाटेकर, सेवानिवृत्त कर्मचारी संघ.
ओके.
शासनाने गेल्या महिन्यामध्ये सातवा वेतन फरक देण्यासंदर्भात सर्व राज्यातील सर्व नगरपालिका महापालिकेला शासनाने पाठवलं. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की डायरेक्ट यांना सातवा वेतनचा पाचवा हप्ता द्यावा. पण आजपर्यंत आम्हाला 4 हप्ते जमा झालेला असताना सुद्धा आम्ही प्रशासनाला सांगितलं का बुवा 4 हप्ते जे आमचे जमा आहे त्या 4 हप्त्यापैकी आम्हाला निदान 2 हप्ते तरी द्या, नाहीतर 1 हप्ता तरी द्या किंवा त्याच्या 50% अमाऊंट द्या. तर आम्हाला नेहमीच प्रशासन हा टोलोटोलीचे उत्तरं देत आहे, पण म्हणून आम्ही हा धरणे आंदोलन आणि उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे.
नाव सांगा आपलं.
जितेंद्र शांगरे.